तात्कालीने लोकसभा मतदारसंघ हा पहिल्यापासून सातत्यानं चर्चेत आहे की वस्तुस्थिती आहे त्याची कारणं वेगवेगळे असतील उमेदवार निवडीला वेळ लागला असेल वेगवेगळ्या उमेदवारांच्या मागण्या असतील या सगळ्यात या सगळ्या निर्णयाला वेळ लागत गेला चर्चा वाढत राहिली आज ही चर्चा जोरात आहे आणि शंभर टक्के या लोकसभा मतदारसंघात देशाचे सन्माननीय पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी यांनी शपथ घ्यावी ते पंतप्रधान व्हावेत यासाठी मी परत निवडणूक लोकसेवेची लढवाय रडवायसाठी सगळ्यांनी आग्रही केला आणि मी मान्यता राहुल आवाडेनेच राहावं यासाठी मी स्वतःही आग्रही होतो मी भारतीय जनता पक्षाकडं राहुल आवाडेला खासदारकीचं या, या दोन हजार चोवीसमधली उमेदवारी द्याबरोबर मागणीसुद्धा केली त्यांनी विचार विचारसुद्धा केला होता पण ही उमेदवारी ही शिवसेनेकडं होती सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे नेते एकनाथजी शिंदेसाहेबांच्याकडं होते त्यांच्या पक्षाकडं होती त्यामुळं भारतीय जनता पक्षाला त्यांच्याकडून काढून घेणं काय शक्य नव्हतं सगळ्यांच्या विचारानं ठरवायला पाहिजे होतं सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाने निर्णय त्यांच्या पक्षाकडं उमेदवारी ठेवायचा ते घेतला त्यामुळं राहुलला खासदारकीचं तिकीट भारतीय जनता पक्षात तर मिळालं नाही माझी भूमिका या मतदारसंघाचं मत हे मोदींना जायला पाहिजे एवढी माझी भूमिका आहे त्यासाठी वरिष्ठांनी योग्य ते सगळं बघावं तपासावं आणि खऱ्या अर्थानं मोदींना मत कुणाचं जाणार आहे त्याने अभ्यास करून निर्णय घ्यावा शंभर टक्के मी खासदार होणार आहे माझ्या एवढा डेव्हलपमेंट केलेला मतदारसंघ महाराष्ट्रात दुसरा नाही माझ्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातला एक सुद्धा युवक बेकार नाही का मिळत नाही म्हणून गाव सोडून दुसऱ्या गावात गेलेलं नाही माझ्या इचलकरंजीत बाहेरच्या सगळ्या राज्याचे लोक येऊन काम करतात उद्योग करतात व्यापार करतात हे सगळ्यांना सगळे देणारं माझं शहर बनवलं आहे देशामध्ये सर्वाधिक हायटेक इंडस्ट्री मी माझ्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात केली आहे फार डेव्हलप केले आहे मी प्रचंड क्रांती केली आहे आणि त्या जोरावर आम्ही मतं मागतोय काय तर करून दाखवलं आहे म्हणून लोक मला मतं देणार आहेत मी कुणाला तर शिव्या घालून हेवे हेवेदेवे काढून मी निवडणुकीत मत मागणार नाही मी केलेलं काम सांगून तुम्हालाही असं करून देणार आहे सांगून मी आशीर्वाद मागतो मतदार कुठल्याही हजार्या उमेदवाराला मतदान करत नाही मतदाराचं एक सूत्र असतं निवडून येणाऱ्या उमेदवाराला मतदान करायचं आणि या सगळ्यामध्ये निवडून येणारा उमेदवार नंबर एकचा उमेदवार प्रकाश आवाडे